मी काँग्रेस पक्षाला नाही दिला मी जिल्हा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून गेल्या एक वर्षापासून काम का करतो आहे आणि मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं की माझ्या ऐवजी ही जबाबदारी दुसऱ्यावर द्या काँग्रेस पक्षाचा राजीनामा कुठे मी दिला आणि ह्या ज्या पेपरला बातम्या येतात या बातम्या याच्यामध्ये काही तथ्यावश नाही त्याच्यामध्ये आता त्या बातम्या का येतात कुठून येतात मला कल्पना नाही काही चर्चा तर अशी आहे चांदोड तालुक्यामध्ये का श्री स्कोतवाल हे भाजप पक्षामध्ये प्रवेश करण्याची तयारीत आहे अजून मला तसा पक्ष कुठला कोणाचाही प्रस्ताव नाही आणि जर जायचं असेल तर मी सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करीन त्यांचा विचार घेईन जे कार्यकर्ते गेले बेचाळीस वर्ष माझ्या राजकीय जीवनामध्ये मा सामाजिक जीवनात किंवा व्यक्तिगत नेतृत्वासाठी सहकार्य मला करतात त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय मी इतर पक्षात जाण्याचा निर्णय कसा घेईन असा काही निर्णय झालेला नाही कुठल्याही लोकांचा मला अशा पद्धतीचा अजून तरी प्रस्ताव नाही त्यामुळे मी काँग्रेसमध्ये आहे मी फक्त जिल्हा काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाच्या बाबतीमध्ये प्रांत अध्यक्ष माझी आमदार सन्मान्य हर्षवर्धन सपकळ यांना अशी विनंती के केली की ही जबाबदारी इतर कोणावर सोपवा मला या ठिकाणी काम करायला मोठा पराभव झाला तो जिवारी लागला त्यामुळे ही जबाबदारी कोणावर द्या अशी मी त्यांना विनंती केली आहे तुम्ही असं इथं कुठलं नाव सुचवलं का यांना द्या किंवा काही असं कोणाचं नाव सुचवलं का जिल्हा अध्यक्ष द्या पक्ष हा फार मोठा पक्ष आहे एकशे पस्तीस चाळीस वर्ष जुना पक्ष आहे राजकारणामध्ये असत्यांतर होतात सत्ता येतात सत्ता जातात सरकार बनतात सरकार घडतात त्याबद्दल किंमत नाही आज जर तुम्ही बघितलं तर आज भारतीय जनता पक्षाचं सरकार गेल्या अकरा वर्षापासून या देशामध्ये राज्य करते या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावर आमदारांची संख्या घेऊन निवडून आलेलं आहे त्याच्यामुळं आज तरी तसं काही दूरपर्यंत मला काही तसं वाटत नाही तशी परिस्थिती नाही जर काय असेल तर तुम्हाला सांग एवढ्या काय करतात जायचं असेल ना तर तुम्हाला सगळ्यांना बोलून घेऊ तुम्हाला सांगू कार्यकर्त्यांना विचारू आज तसं काही माझ्या समोर तसा प्रस्ताव नाही म्हणाल नाही मी आणि सातत्याने एक बातमी येते शिरीष कोतवालांना त्यांच्या मुलाला लाँच करायचं म्हणून भाजपात चालली माझा मुलगा आजही चांदवड वर्ष बँकेचा चेअरमन आहे गेले दोन वर्षापासून तो काम करतोय तिथं त्या बँकेची डिपॉझिट देखील दीडशे कोटीच्या घरात आहे आणखीन त्याला याच्यापेक्षा कोणतं आणखीन लॉन्च करतात मागच्या वेळेस देखील जिल्हा परिषद तो उभा होता डॉक्टर कुंभारडे सारख्या दिग्ज उमेदवारासमोर तो फक्त हजार मताने पडलेला आहे त्याला दहा हजार मत आहे आणि यांना अकरा हजार मत आहे काही सूर काही सूर असा वाटतोय का स्थानिक स्वराज्य आता निवडणुका लागत आहे त्या संदर्भात पतोलांनी हे केलं नसावं मला काही करायची गरज नाही ना झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरी बघितलं तरी देखील चांदवड गावामध्ये दे मला पाच हजारापेक्षा जास्त मत पडलेली आहे त्यामुळं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जर व्यवस्थितरित्या वीसच्या वीस उमेदवार व्यवस्थित टाकले तर मागच्या वेळा देखील भाजपाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाला नऊ जागा होत्या काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाला आठ जागा होत्या आमच्याच कडचं एक अपक्ष फुटून तिकडे गेला त्यामुळे ते नऊ झालं होतं आणि आमचीच मेजॉरिटी मागच्या वेळा आली होती मागच्या वेळा त्या भालेराव ताई यांना निवडून आणण्यासाठी आम्ही मदत केली अपक्ष आणि त्या ऐन वेळेला आम्ही त्या गटामध्ये त्या वार्डामध्ये काँग्रेस उमेदवार देखील उभा केला नव्हता त्यांच्यामुळे आणि ऐन वेळेला त्या आम्हाला भरोश्या वाटून त्या आमच्यातनं निघून गेल्या त्यामुळे भाजपच सत्ता आली भाजपच किती लोक निवडून आले होते पाच काँग्रेसचे किती निवडून आले होते चार राष्ट्रवादीचे किती निवडून आले होते दोन शिवसेनेचे किती निवडून आले होते तीन आणि अपक्ष किती निवडून आले होते तीन अपक्ष तीनपैकी दोन माझ्यावर होते एक त्यांच्यावर गेला त्यामुळं चांदवड गावामध्ये काय फारसा हे नाही फार जसं ती निवडणूक आणि मागच्या वेळा देखील मी दोन हजार एक मध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालं त्यामुळे मी गावामध्ये लक्ष दिले तेव्हा त्या एक जागेची गडबड झाली एक माणूस आम्ही त्यांचा निघून गेला तत्कालीन जे सरपंच होते त्यांच्यावर लोकांचा राग होता काही फटका बसला ते तर काँग्रेसच्या तिकडे उभारण्याचे अपक्ष उभार अशी ती सगळी परिस्थिती आहे तर या विधान येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील नगरपालिकेच्या निवडणूक असतील आम्ही आमची सगळे कार्यकर्त्यांची निवडणूक निवडणुकीवर निवडून येऊ नियु। हे मी तुम्हाला या प्रसंग कबूल करतो आता आजच्या याच्यामध्ये कोणावर टीका टिपणी करणं योग्य नाही त्यामुळं मी आहे तिथेच आहे निवडून तर मी तुम्हाला आणि तुम जर जायचं असेल ना असं गप कर जाईल मी जाताना सगळ्यांना सांगून सगळ्यांना बरोबर घेऊन जाईन ना मी एकटाऊकळून जाणार मी काय असं काय किरकोळ माणूस शकेल वाड्याला आलं कधी इकडे ओढाले कधी तिकडे ओढाल फक्त अध्यक्षपदाचा राजीनामा अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्या ऐवजी अशी जबाबदारी अशी विनंती जवळजवळ चार महिन्यापूर्वीच प्रांत अध्यक्षांना केली आहे प्रांत अध्यक्ष मला म्हणाले की कोतवाल तुम्ही तोडत काम करा पर्यायी माणसाची व्यवस्था झाल्यानंतर आपण हा विचार करू माझी विनंती की तुम्ही या पक्षाचं काम करावं पण आणि पक्षाचं काम आता उलट पाऊस आहे म्हणून तर तेवीस तारखेला चांदवडला कांद्याची आम्ही परिषद घेणार होतो मोठमोठे नेते त्या महाप्रसंग घेणार होते परंतु पाऊस चालू आहे कांद्याची लागवड चालू आहे त्यामुळे आठ पंधरा दिवसानं हा काँग्रेस कौंग्रे, पक्षाच्या वतीनं चांदवड ठिकाणी जिल्ह्याचा कांद्याची परिषद आपण घेण्याचा विचार करतोय तो देखील मी लवकरच तुम्हाला कळवतो बस